नको का?
काय कोंबड्याची कोंबडी आहे.
तू डायरेक्ट तोंडात टाकलाय.
ही चोंबडी आहे.
मंडळी नमस्कार, मी मंदार पाटील Yes महाराजा आजच्या माझ्या दुसऱ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आज मी व्लॉग स्टार्ट केला आहे कारण आज आमची सिंगर आत्या येणार आहे, रोशनदादाची आत्या म्हणजेच माझी मावशी. थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की व्लॉगमध्ये आज काय असणार आहे. तर चला आजीकडे जाऊया आणि व्लॉगची सुरुवात करूयात. तर आजी, आज तुझी लेक आली आहे, तर कसं वाटतंय तुला?
हं. छान वाटला.
बरेच दिवस तू तिची आठवण काढत होतीस ना, तर तिला सांगितलं रोशनदादानी, तर भेटायला आली ती लगेच दुसऱ्याच दिवशी भेटायला आली ती.
हो हो होय. हं. होय.
तर मंडळी बघा, आत्या आली आणि आल्याला कामाला लागली आहे. तिला परवाच सांगितलेलं फोन करून की आजी तुझी आठवण काढते आणि लगेच ती आज आली आहे. तर आत्ते काय मग गाणं बिणं गाणार की नाही मग?
गाणं म्हणजे मग चिमणीजवळ मी निरोप दिलेला ना, सांगितलेलं ना आईला सांगायला.
काय सांगितलेलंस?
सांगितलं चिमणीला, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, जाऊन सांग माझ्या आईला मी खुशाल हाय.
अरे वा,
अजून पूर्ण पाहिजे काय? नको ना, बस ना.
नाही ऐकायला तर छान वाटतंय. तर कविता थोडी रिलेट झाली आहे आत्या आणि आजीसोबत, म्हणजेच मावशी आणि आजीसोबत. तर मी तर बोलतो पूर्णच बोल.
अच्छा, पूर्णच ऐकायची आहे काय खूप?
हा, म्हणजे लेकीची आणि आईची कविता ही, कारण का लेक मुंबईला असते तर आई आठवण काढते, तर असं काहीतरी मला समजलंय.
अच्छा अच्छा, हा ते तर
तर बोल पूर्ण.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, जाऊन सांग माझ्या आईला मी कुशाल हाय, एप्रिलच्या महिन्यामध्ये मी येणार हाय, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, कशेळी घाटाच्या घाटातून गाडी झुकझुक जाय, रोशन भाचा ड्रायव्हर गाडी फटाफट जाय, मंदार भाचा कंडक्टर तिकीट फाडत जाय, प्रतिभा आत्या लाडाची ती फिरायला जाय.
<laughs>
कसं वाटतं?
वा, मस्त मस्त. म्हणजे तू येता येता ट्रॅव्हल करता करता वाटतं असं लिहून तयार करून आलीस.
हो हो, तेच. तेच पहिल्यापासूनच आहे ना त्या सगळं.
हा, गाणं एकदम रिलेट झालंय. आणि आल्या आल्या आत्ते मिरच्या सोलते आणि रसिकाताई पण आहे, अनु पण आहे, वहिनी पण आहे. तर अनु आणि रसिकाताई चालली आहे घरी त्यांच्या. बाय बाय अनु, इथे बघ, इथे बघ, बाय बाय कट्टी. आणि तिथून आजी बघते लेकीला, तर तिला जरा बरं वाटतंय की आहे खयात, कारण का आठवण येते ना तिला मध्ये मध्ये, त्यामुळे ती बघते, हसते बघा तिथे. आणि तुम्ही नोटीस केलं असेल की वहिनी आल्यात वहिनींनो काल आलात?
हा, हे मला आवडतं वहिनींनू.
<laughs> रोशन दादा कुठे राहायला? एकट्याच आलात तुम्ही रत्नागिरीवरून?
मला नाही माहिती कुठे आहे.
मला नाही माहिती म्हणजे तुम्ही सोबत रत्नागिरीला असता आणि आता तुम्ही एकट्या आला. रोशन दादा कुठे आमचा?
आमची भांडणं झाली, त्यामुळे मला काय त्यांचं आता माहित नाही.
भांडणं झाली मग तिथे जेवण वगैरे रोशनदाचं
खातील करून एक दिवस.
खातील कशाला?
मग
सांगा खरं कुठे गेलं?
नाही आले ते पण इथे, पण आता राजापूरला गेलेत बाईक सर्व्हिसिंग साठी.
हा अच्छा, तर राजापूरला गेला रोशनदा, कारण इथे वाटतं रेग्युलर असेल रिपेअरवाला रोशनदाच्या, त्यामुळे येईल ना.
हा,
किती वाजेपर्यंत येईल?
येतील दुपारी झाली का बाईक एकदा.
हां चालेल. आणि इथे बघू शकता तुम्ही मामी आज पण जांबीतून आले आणि काजू इथे सुकट ठेवते. तर मागच्या पण ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि मंडळी तुम्हाला माहीतच असेल की वहिनींचा काजूचा एक छोटासा बिझनेस आहे आणि त्यांच्या ब्लॉगमध्ये पण मध्ये मध्ये ॲड असतंय. जर तुम्हाला गावचे हे ऑर्गॅनिक काजू पाहिजे असतील तर नक्कीच समोर कॉन्टॅक्ट दिला आहे स्क्रीनवर, तर त्यावर व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील गावचे ऑर्गॅनिक काजू. आणि इथे बघा प्रणेश दादा आलाय, म्हणजेच सिंगर आत्याचा मुलगा आणि लाडका मुलगा. तर काय मग प्रणेश दा, बरोबर आजीने आठवण काढली तसं मम्मीला घेऊन आलास लगेच?
म्हणजे काय, काल आठवण आली आज हजर.
हा, तर सुट्टी वगैरे काढून आलाय दादा.
हो हो, सुट्टी काढून आलो.
हा, तर कसं वाटतंय मग गावी?
मस्त एक.
तर तसंच मला पण इथे आल्यावर वाटतंय, गावी आल्यावर जरा. आणि मला रोशन दादा नाही तर जरा कंटाळा पण येतोय, कारण का आम्ही बोर झालोय दोघं. तो असला तर आम्हाला कुठे ना कुठे घेऊन जातो फिरायला. आणि हा <laughs> नको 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 ना, मन आहे पण एडिटिंगसाठी, म्हणजे एडिटिंग वगैरेसाठी जरा हेल्प करायला व्हिडिओसाठी रोशनदा पाहिजे होता.
बोर होताय तुम्ही, आपल्याकडे काम खूप आहे. <laughs>
आणि तो मला बोलला की आज आत्या येणार आहे तर व्लॉगची सुरुवात कर.
हा.
तर काय मग आत्ते, मग काय करूया आज स्पेशल काय मग?
आज स्पेशल येऊया तिकडून, शेताच्या इकडून फिरून येऊया ना.
पण तुला सोबत गाणं गावं लागेल तरच येणार.
म्हणजे काय गाणं आता मग आता एवढा आपण इकडे तिकडे जाणार तर गाणंच बोलावं लागणार ना, तरच मजा येणार ना, एन्जॉय केल्यासारखी.
हा हा, जे करवंद वगैरे काढायला जाऊ, जमल्यास जे पॉसिबल होईल ते.
हो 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 जाऊ. ते.
तर मस्त आज आत्या आली आहे तर व्लॉगमध्ये एक मजा येणार आहे मंडळी. तर आता यांची कामं वगैरे सगळी आटपू द्या, जे जे काय घडेल ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. आणि आजी सगळे ते ऐकते, आजी खुश झाले, लेक आले म्हणून हसते बघा तिथे. तुम्हाला आवाज येत नसेल पण तिथे बसून पान खाते आणि हसते. तर बाकी लेकींची पण आठवण येते ना आजी? तर बाकी लेकी आजीच्या व्हिडिओ बघत असतील म्हणजेच माझ्या मावश्या, तर त्यांनी नक्की या आजीजवळ. एक आत्यानी हजेरी लावली एक मावशीनी. तर इथे भाचा आलाय तर मामाने चिकू आणले, काढून ठेवलेले काही दिवसा अगोदर, तर चांगले पिकलेले आहेत. मागे तुम्हाला झाड दाखवतो थोड्या वेळाने चिकूचं.
आते खाते चिकू?
नाही खाल्लं मी.
तर मी जरा घराच्या मागे आलोय आणि मावशी, मामी आणि वहिनी आतमध्ये गप्पा मारतात, म्हणजे तिथे मिरच्या सोलत. तर त्या सर्वच घेऊ नाही शकत मी, कौटुंबिक गप्पा मारतात त्या, काय म्हणावं ते. तर मी इथे आलोय चिकू खायला बाहेर, मस्त निसर्गाच्या सानिध्यात बघू शकता. आणि ह्याच झाडावरचे चिकू आहेत ते, थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा चिकू इथे पण आहे, वर पण आहेत, बघू शकता. तर असं पूर्ण झाडावर आहेत, तर मस्त वाटतं. गावठी टेस्ट छान असते, गोड असतात खूप आणि मुंबईसारखे नसतात कुठले औषध वगैरे मारलेले, ते जरा लबलबीत लागतात आणि हे छान लागतात चिकू. तर मंडळी चिकू खायला या.
एक कार्यक्रम करायचा.
काय करायचं?
कार्यक्रम पेरू फेडायचा.
प्रणेशदा बोलतो आपल्याला इथे एक कार्यक्रम करायचा आहे. तर काय करायचं आहे? पेरू काढायचा आहे. इथे चिकूच्या झाडाच्या बाजूला पेरूचं झाड आहे, हा वाला तुम्हाला दिसत असेल बघा, पेरूचं झाड आहे. तर चला पेरू काढूया आणि पेरू पण खाऊयात. तर मामाने मोठा बांबू आणलाय, तर तो पेरूच्या झाडावर, पेरणीवर काय बोलतात त्यावर ठेवलाय. हा कॅच पकडा, क्रिकेट खेळतोस ना,
काढू काय?
पिकलेला आहे. हा कॅच दाखव दाखव, बघा मस्त गावचा पेरू. तर हा पण ऍड करूया आपण, मग कापून खाऊ.
आता आता इकडे बघ, वरती ये, वरती ये. हे दोन आहे.
वर ये. वा कॅच
दुसरा बघ, दुसरा येईल बघ.
येला आला आला. 3 पेरू झाले पिकलेले, कापून आणलेत पेरू. मी मावशीकडे ठेवतो बाजूला. मावशी चिकू नाही खात पण पेरू खा.
हा हो हो, आहे सुंदर छानच आहे.
आणि तुला मीठ मसाला नको ना, तुला तसं पण गरज नाही, कारण का हात तिखट असतील.
नको, मी असंच खाते. हा हो मग हे काय बोलतो त्या, हा काय किती तिखट लागला बघ ना.
तर पेरूमध्ये टाकून ते खा मग तुला. हा <laughs> तर पेरूला मसाला लावायची गरज नाही. जेवायला बसलोय आणि मामी आणि मावशी अजून मिरच्या साफ करते, तर मी जेवायला बसतो. आणि बघा पहिला आंबा ह्या वर्षीचा, राजापूरचा आंबा हापूस,
सांगत होते हे ते कोकणचं पानं आहे, पानं हे जी पानं आहेत ना ती बारकी आहेत.
मस्त गोड आहे. आणि सुरुवातीचे आंबे जास्त चांगले लागतात, आंबट गोड. नंतर नंतर थोडे वेगळी टेस्ट येते, म्हणजे गोडच लागतात पण जरा, पण सुरुवातीचे मस्त. तर मंडळी पटकन जेवून घेतो आणि थोडा आराम करतो, मग संध्याकाळी आत्यासोबत मस्त कुठेतरी फिरायला जाऊया आणि मजा करूया. तर चला भेटूया संध्याकाळी.
तर उठलोय, खूप मोठी झोप घेतली. आता संध्याकाळ झाली आहे, थोडा लेट उठलो, 4ला उठलो पाहिजे होतो, 5ला उठलो. आणि आता बघतोय तर मावशी काहीतरी करते आतमध्ये, काजू कापते. तर चला तुम्हाला दाखवतो. तू करणार आहेस की मामी?
नाही तशी बोलली तर आम्ही दोघींनी, मी कांदा कापून देईन ना, बरोबर ना, टोमॅटो कापून देईल आणि ती समोर.
हा हा, पण आता तू कशी करणार?
हा
तू आता माहेरी आलीस ना.
नाही तरी पण माहेरी आली तरी पण माहेरी आली म्हणजे एकदम बसून राहायचं नाही, थोडंफार हे मी हेल्प करणार.
<laughs> हा
मी आता बोलती ना कांदा टोमॅटो कापून देणार, पुढची असं पोशी तयार ती करणार.
हा,
<laughs> आमची झाली, तुझी बाकी आहे, तू आता कर.
चहा वगैरे झाली तुमची? हा चालेल.
आमची झाली.
तर चहाचा टाइम झालाय, बघू शकता मस्त शंकरपाळ्या मावशीने आणलेल्या. शंकरपाळ्या खातो. मस्त कुरकुरीत आहे. संध्याकाळ होताच गुरं आली आहेत घरी, बघू शकता.
याला मंदार ब्लॉगर.
अरे तुम्ही बॅकग्राऊंडला रोशनदाचा आवाज ऐकला असेल, आता झालाय राजापुरातून. तर चला रोशनदाची भेट घेऊ. तर बघा रोशनदादा पण आलाय.
बापरे, किती मोठी हाईट झाली ना तुझी, उंच.
<laughs> तरी मी थोडं खाली आहे आता.
अरे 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 अरे, जास्त करतोय.
<laughs> काय रोशन दादा यार, तू राजापुरात
राजापुरात. अरे गाडीचा एक दिवस जरा मिळाला होता, जरा गाडी सर्व्हिसिंग करायची होती, बरेच दिवस काम केलेलं नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं आजचा दिवस मिळालाय सुट्टीचा, म्हटलं ते काम करून घेऊया.
<laughs> हो हा हा, एकतर बरेच दिवसांनी राजापुरात आला आणि त्यात पण सर्व्हिसिंगला गेलेला. तर आता आलाय रोशन दादा. तर काय मग करू ना कंटिन्यू?
नाही ना, कंटिन्यू करा. आणि आता मी ऐकलं ते पाठीमागून की कुठेतरी जाताय तुम्ही काहीतरी, करवंद भेटली जाता तुम्ही, करवंद काढा आणि घेऊन या माझ्यासाठी पण.
हा आता आम्ही जात होतो बाहेर फिरायला. हा बघू आधी पिकलेत काय, पिकले असेल तर घेऊन येतो.
हां चालेल, ठीक आहे.
चला तर आम्ही निघालोय करवंद काढायला. आणि आजी इथे आत्तेला वैतागते, जाऊ नको जाऊ नको करते.
वैतागते. जाऊ नको म्हणजे कशी आज खांदावलं ना म्हणून.
हा
उद्या जाणार तुम्ही, परवा जाणार तर उद्या आणूच होतील.
हो
मग ही काय चुकती जरा आळती आणल्या.
हा, तर तेच आजी काळजी करते, कारण का पण काय नाही, मावशीला माहिती आहे, लग्ना अगोदर इकडेच होती ना बारसवात, तर तिला काय वाट वगैरे माहित असेल.
आई तू तिथेच बस, आम्ही येईपर्यंत.
हा, ते पडले जातेस ना घाटीवर.
हा हा तिथेच बस. हा हा हा
हा, पायाखाली बघा शिरा बिरा असल तर पाय बी देते.
हा चला. अरे गंप्या आला, चल येतो करवंद काढायला.
हा चल गंप्याला पण
मग करवंद भेटतील ना बघा पिकलेली, कारण का आता आत्या आले मुंबईवरून, तर आत्याला करवंद खायचे.
हवेत ती. हा, पिकलीच पाहिजे ना, पिकली नाही. हा, कधी आली?
आणि इथून रस्ता गेलाय जंगलात.
एक घाट आहे,
तर मावशीला माहित असेल, त्या मावशी जवळ येतो.
कामावर.
मावशी माहित आहे ना रस्त्याची जाण आहे ना तुला?
हा म्हणजे काय माहिती
आता चुकायचो, संध्याकाळचा टाइम आहे.
तसं नाही, घाटातली वाट काय तिचं थाट ऐकला?
चकवा चकवा भेटायचं.
अच्छा, म्हणजे हे पण गाणं आहे.
हा हा, घाटातली वाट काय तिचं थाट, मुरकते गिरकते लवते पाठोपाठ, निळी निळी परडी कोणी केली खालती, पानं फुलं सांडलेली वरती आणि खालती, खाली खोल धरी वर उंचा कडा, कडा दाखव, वर उंचा कडा, भला मोठा नागजण उभा काढू फणा, भिवू नका कोणी, पाखरांची गाणी, सोबतीला हातात खळाचं पाणी, पाणी खाली गेलं, पाणी गेलं खाली पण आपलं.
कडा, हा कडा. हा हो,
दाखवलं नाही, पाणी भरपूर होतं ना तेव्हा. चला मग आता
चला.
चला करून खाऊया.
कविता बोलताय.
काय काय?
खेळ आता खेळ लागतात
अच्छा, तर शिमग्याला खेळे इथे
हा
इथे लागतात.
नाचतात, पण इथे आत एवढ्या जंगलात का नाचतात?
हा
नाही, तिथे तेव्हा साफसफाई करून घेतात ना, म्हणजे काय प्रथाच आहे पहिल्यापासून इथे.
म्हणजे गावाच्या बाहेर.
हा हा, म्हणजे हा
नाही, जेव्हा गावाच्या बाहेर जातात ना खेळे, तेव्हा पहिली टिपरी काय ती असते ती इथे मारतात आणि मग इथून मग दुसऱ्या गावात जातात.
हा, अच्छा अच्छा,
तेव्हा इथे तेव्हा तेव्हा साफसफाई करतात ना या साईडला.
अरे वणी बोल लागली साफसफाई.
हा. तर चला, अजून किती वर आहे गंप्या?
हे ही पानं काढून घेऊया ना करवंद गोळा करायला.
हा बघूया. हा
हो,
चला,
करवंदासाठी थोडं ते वाटीसारखं असं बनवतात. काय बनवतात ते?
त्याला खोला बोलतात, पण
ते काय ते खोका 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 पानाला
खोका. हा, असा खोका बनवतात पानाचा.
खोला पण शब्द आहे काहीतरी पहिल्या. म्हणजे
बनवणार कोण आपल्यातलं?
कोण कोणाला येतं?
मी म्हणजे प्रयत्न करेन आता काय
तुम्हाला येतं?
हा चालेल.
मला पण येत आहे.
हा, नाहीतर काय गंप्या
गंप्याला येतं
चला घ्या पानं घ्या, बनवायला
आहे. हा,
गंप्या घ्या, चला पण पाणी घ्या, गंप्याला
सुरुवात करा वरती चला.
बनवायला सुरुवात कर.
पण घातलं. चला ये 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 ये.
आणि आपल्यासोबत सिक्युरिटी गार्ड आहे, टेन्शन नाही मग. तर फायनली आम्ही वर पोहोचलोय आणि करवंद तर आहेत पण कच्चे आहेत, बघू शकता.
हा थांब, पिकलेली येते दाखवतो. थांब थांब, हाय थोडी पिकली आहेत ना, पिक्का पिकत बघू, हे दाखव, हे बघ बाबू, हे बघ, आहेत पिकलेली, ती काढते एक.
तर आम्हाला अगोदर पिकलेले पाहिजे. अच्छा, आहेत काय? मग नंतर कच्चे आहेत. बघू.
हे बघ, हो हा बघ, हो या कोंबडा आहे की कोंबडी आहे?
तर हा पिकलेले गोड आहेत का बघ?
हा बघ इथे पण आहे एक.
हा.
हे बघ,
पाडू नका.
नाही नाही कोंबडा आहे,
कसं
अच्छा,
मस्त आहे.
समजतं?
कसं समजतं?
कसं समजतं?
एक लाल असतो आणि सफेद ना, मग लाल म्हणजे कोंबडा, ते मी खाल्ला ना लालवाला, आता हे सफेद पण असू शकतो.
आणि सफेद म्हणजे कोंबडी. अच्छा.
हे काय
सफेद, मी लालवाला खाल्ला ना, हा सफेद आहे. तू बघ खाऊन.
तुम्ही बघा.
गोड आहे?
हे काय पिशवीत भरून ठेवलेत करवंद.
हे काय आहे? कोंबडी.
मी हा खाऊन बघतो कोंबड्या की कोंबडी. पांढरा म्हणजे कोण आहे?
कोंबडी.
पांढरा म्हणजे कोंबडी.
कोंबडी आहे आज, व्हेजिटेरियन कोंबडी.
मंदार
अरे बाबा
दोघंही असं काढ मंदार.
हा हा
हवे ना कोका
हा अरे काय सुंदर असं आहे. आता ते मंदार आधी ते काढते बघ,
एक नंबर.
हो
जरा ह्याचं काय ते करा.
आदितीचा हात दाखव मंदार, आदितीचा हात दाखव.
हा हो.
काती ना
बाबा
अहो, हे तू काय केलंय?
बनवलंय ते बघा ना, बाहेरनं काटे मारले.
हे बघ काढ आता आधी ती काढ हे.
हे काय केलं? बाहेरून काटे का मारलेस? अरे पकडणार पकडणार कसा?
बरोबर.
तो पकड आधी, आधी ती काढ,
<laughs>
तो बरोबर त्याने बनवलंय.
आधी काढ,
ज्याला आयतं आपण नेऊन देणार ना
हे काय?
आधी ती काढ हे,
हा बरोबर बरोबर.
त्याला खाताना काटे.
आधी काढ हे.
तर मंडळी, जो आयतं घेणार नाही खेचून तर त्याला काटे टोचणार.
आपण प्रँक करूया, करूया ना?
हा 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 हा.
समजलं प्रँक काय असेल? दोन हा
रोशन दादा सोबत प्रँक करायचा आहे.
हा हा
दोन खोके बनवूया त्याच्यासाठी.
हा, एकामध्ये
बरोबर.
एक अजून एक बनवा.
कच्चे आणि एकामध्ये पिक्के.
हा पिक्के, हा म्हणजे समजून दे त्याला.
हा
काय इथे पिकलेली आहेत ना?
ही हा ही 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 अशी पाहिजे.
हा, हे बघा, अशी पाहिजे.
हा असं पाहिजे. हे बाई सगळं.
म्हणजे कसं पटकन गोळा केलं.
हा हा
या झाडाला आहे भरपूर.
मावशी, मी खाऊन घेतो इथेच.
हा चालेल.
प्रणेशदा, तू पण खाऊन घे.
हा हा खाऊन घ्या. हे आता तू खाऊन घे आधी ती दे आधीच्या खुल्या ह्याच्यावर टाक.
असं डायरेक्ट टाकायचं.
हा तू इकडं.
खाऊन घ्या तुम्ही पण, बाकीचं मग घरी नेऊ.
हा.
हा हा चालेल.
आणि तुम्ही काढून काय देताय? मी काढून खाते.
हा हा तू काढून खा पण हे आधी. हा आता खा हे.
हे भरलं, हे बाजूला.
हा हे भरलं आहे ते बती खा.
हा हा.
इथे तर मी एक काम करतो, काढत खातो. हो.
भरपूर मिळाले. अरे अशी पडतात ती पिकलेली आहेत ना आधी ती काढायला गेली ना
असं ना, असं यायचं आणि मस्त खात बसायचं, चरत राहायचं.
खाली खाऊन बघितली ना. तुझे फोटो
तर एकाच झाडावर पुरतील एवढे करवंद भेटलेत, तर आम्ही काय जास्त नेत नाही भेटत्या म्हणून, जेवढे पुरतील तेवढे नेतो, बाकीचे खाल्ले.
आता बाकीचे येतील त्यांना पण पाहिजेत ना.
हो, आणि आता निघतोय.
हा हा
ह्याला पॅक करूया ना दोन्ही पण, मग संपेल कसं?
पॅक कशाला? हा, प्रँक करायचा आहे.
इथे इथे फक्त एक वरती वरती टॅग हे करा, वरती फक्त एक काटा मारा.
गंभीर आहे ना, पॅक कर ना. मावशी, हे ना दडून ठेव आणि रोशन दादाला सांगूया की हे करवंद
हम्म. हा हा
एक आणि आपण लक्षात ठेवा की कोणते
आहे.
हा
करवंद.
नाही नाही,
नाही नाही ही मोठी आहे आधी ती ही मोठी आहे, भरपूर आहेत
मी द्यायला गेले तर समजेल बरोबर त्यांना. इथे इथे मारा.
हा, ही मोठी आहे पिकलेली, हा, आणि कच्ची छोटी आहे.
पिकलेली, भरपूर पिकलेली भरपूर आहे.
रोशनदा, करवंद आणले तुझ्यासाठी.
हे घे, हे घे करवंद आणले. हो करवंद अंडे देते रोशनला.
हा,
हा हे घे.
व्हिडिओ कशाला करतोय?
तू टेस्ट बघायला तुला काटे.
ते हे तर टेस्ट तर बघ ना, बघ ना. हे युनिक हे काय, हे काय बघ.
अरे सांगितलं ना त्याला काटे आहेत ते, डायरेक्ट हातात दिलं असं. तर मंडळी, जो आयतं घेणार नाही खेचून तर त्याला काटे टोचणार.
आणि छान छान आहेत ते, एकदम लाल लाल भडक आहेत मध्ये.
बापसाना असे केले होते.
हा हा ते तसं केलेलं आहे ना.
हा जावा, चटणी करा, चटणी करा, जावा.
चटणी कशाला खायला?
हा मला हेच पाहिजे होते.
काय
काय प्रँक करताय की माझ्यावर?
प्रँकच केला.
आईला असे किती केले प्रँक मी लोकांवर आणि माझ्यावर प्रँक करता. जा चटणी करा, चला. मस्त आहे, मस्त आहे.
हा हो हो
हा.
कच्चा खातोय.
काय नाही, कच्चा पण खाऊ शकतो मी, चालेल.
आमच्याकडे पिका पण आहे, पिकलेला पण आहे. जर तू
पिकलीत नसतील.
आहे पिकलेले नसतील सांगते ना.
आहे पिकलेला. आता आता तुझ्यावर प्रँक झाला.
ठीक आहे, चल. माझ्याकडे आता अजून पिकायचे आहेत.
कारण आता पकडू कसं आहे?
पिकलीत नसतील,
पिकलेला.
नाहीच पिकली असतील.
तर रोशन दादाला वाटतंय की पिकलेच नाहीत करवंद, कारण आता
पिकली
हे
टाइम आहे.
नाहीत म्हणजे म्हणजे अशी खूप सारी पिकली नसतील, कारण त्या दिवशी आम्ही एक दोन किती आपल्याला त्या दिवशी भेटली ती दोन तीनच ना, दोन तीन किंवा एका झाडीवरच होती.
नाही नाही, कच्चे, हे कच्चे.
पण आम्ही तिकडे नाही ना गेलेलो,
कुठे?
बघूया पिकलेत की नाही.
जिकडे आपण अगोदर गेलेलो तिकडे.
ही पण बघ कशी अर्धवट कच्ची आहे.
काय काय नाही, ही
कुठे पिकलेली आहे?
नाही नाही,
खूप छान आहे.
काळी काळी कुठे आहेत?
काय नाही,
मग चल आपण खाऊया मग.
हा चला
हे काय, ही
दे दे.
चला, नका, चला द्या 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 द्या.
ही घ्या.
नको का?
काय कोंबड्याची कोंबडी आहे?
तू डायरेक्ट तोंडात टाकलाय.
ही चोंबडी आहे.
<laughs> कोंबडा पण नाही, कोंबडी पण.
कोंबडा आहे, कोंबडा.
हा कोंबडा नाही.
तुम्हाला कसं समजलं कोंबडा आहे
कोण?
तो?
मी कुठे बोललो कोंबडा आहे? मी चोंबडा बोललो.
आता स्वतः काय पण कोंबडा बोलले ना.
हा कोंबडा बोललो
खाऊन बघितल्याच्या नंतर मी बोललो कोंबडा आहे. ही कोंबडी पांढरी असेल ती कोंबडी आणि लाल भडक असेल तो कोंबडा.
मी, मग सांगितलं बरोबर ना.
हा.
आणि कोंबडा लाल भडक असेल तोच मोस्टली हे लागतो ना गोड गोड.
करवंद जरा आंबट, अजून पिकली नाहीत.
नाही पण काय मध्ये मध्ये गोड आहेत ते तर तेच बोललो ना, जास्त अशी एकदम भरघोस पिकली नाहीत त्याच्यामुळे ती आंबट लागते. तुम्ही जास्त लवकर जाऊन खाल्लं तर.
तर चला, मामाने रामफळ पण आणलंय, पटकन रामफळ खाऊ. तर करवंद खाऊन झालेत आणि बऱ्यापैकी आंबट होती, त्यामुळे गोड खावं असं वाटलं. त्यामुळे बघा रामफळ, रामफळच ना?
हो, रामफळ आहे.
तर रामफळ मामाने काढून आणलाय. सीताफळ सारखा असतो, तुम्हाला माहित असेल.
हा हा. हम्म.
चला मंडळी, आता आम्ही सर्व रामफळ खातो.
हे धर.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Yes महाराजा बोला सगळ्यांनी.
Yes Maharaja.
हेच महाराजा.
Yes Maharaja.